खरं सांगू का, आज आपल्याकडं जी बाँड्रीवरची 32 गावं आली त्या गावांचं प्रचंड प्रमाणात नागरीकरण झालं आहे. म्हणजे तुमच्या कसब्यातली माणसं कोथरूडला राहायला गेली, मग कसब्यातली लोकसंख्या कमी झाली. त्यामुळं कसब्यातले छोटे लोकसंख्येचे प्रभाग म्हणजे मोठ्या लोकसंख्येचे प्रभाग होणं अपेक्षित होतं. कारण का आपलं खूप तफावत आहे. 2011च्या जनगणनेनुसार आपली प्रभाग रचना झालेली आहे. म्हणजे काय झाले, उपनगरातले समजा आपण उदाहरण घेऊ वाघोली, लोहगाव, इथं दिसताना लोकसंख्या 2011च्या नुसार कमी आहे, कारण 2011 लोकसंख्या जनगणना झाली होती त्यावेळेस तिथली लोकसंख्या कमी होती.
कमी
आता 15 वर्षानंतर 14 वर्षानंतर विचार केला तर तिथं प्रचंड प्रमाणात नागरीकरण झालेले आहे, तिथली लोकसंख्या वाढलेली आहे. त्यामुळे तिथला प्रभाग जो आत्ता 1 लाख संख्येचा जरी केला असेल तर त्याची आत्ता खरं तर आकडेवारी आलेली आहे. तिथली लोकसंख्या प्रत्यक्षात काही प्रमाणात मोठी आहे. पण आपल्या प्रशासनाने जी काही रचना केली ते प्रभाग कितीचे केले, जी मॅक्झिमम लेवल किती होती 92,000 त्या लेवलची केलेली आहे.
92.
आणि जे मध्यवस्तीतले होते जिथं कमी लोकसंख्या आहे ती किती केली आहे 78. हा पूर्ण राजकीय हस्तक्षेप आहे आणि ते खरं तर शहराच्या विकासाला आणि त्या लोकांवर अन्यायकारक आहे. म्हणजे ज्यांची लोकसंख्या जास्त आहे त्यांच्यावर तुम्ही अन्याय करणार आणि ज्यांची कमी आहे त्यांना परत हे करणार, हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि ते प्रशासनाचं खरं हे होतं. पण मी जसं सुरुवातीला म्हटलं की राजकीय हस्तक्षेप झाल्यामुळं त्याच्यात काय बोलणं म्हणजे उचित नाही. आपण लिहिलेलं आहे, आम्ही बातम्या केलेल्या आहे की हे प्रभाग रचनेत कसा हस्तक्षेप झालेला आहे, जो झालेला आहे.
सर, ग्रामीण भागाचा आपण चर्चा करतोय, तर या मतदारांचा कल तुमच्या निरीक्षणाच्या दृष्टिकोनातून कुणाकडे राहील? म्हणजे शहरी मुखवटाकडून ते मतदान करतील, म्हणजे शहरात जी मेट्रो वगैरे त्याला बघून मतदान करतील का तिथं पूर्वापार जसं शिंदे, एकनाथ शिंदे शिवसेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना राष्ट्रवादी दोन्ही पक्ष शरद पवार, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे यांच्याकडे या मतदारांचा कल असेल का भाजपचे जे शहरातलं जे राजकारण आहे त्याच्याकडे बघून ते मतदान करतील? तुमचं काय निरीक्षण आहे? म्हणजे हडपसर, वाघोली जे जे नव्याने झालेत, उंड्री, पिसोळी, इकडं सूस, बाणेर, पाषाण, हे इथले नागरिक कुठल्या गोष्टीकडे बघून मतदान करतील?
मला वाटतं हां, इथल्या नागरिकांना त्यांचे स्थानिक प्रश्न खूप महत्त्वाचे आहे. तसं विचार केला तर त्यांचे स्थानिक प्रश्न म्हणजे आज या सगळ्या समाविष्ट गावांमध्ये किंवा जी महापालिकेत आलीत पण बाँड्री गाव आहे तिथं पाण्याचा प्रश्न आजही प्रचंड बिकट आहे, कचऱ्याची समस्या आहे, अनधिकृत बांधकामं प्रचंड प्रमाणात वाढलेली आहेत, तिथं महापालिका कारवाई करत नाही. त्यांचा विकास आराखडा जी गावं 2017ला महापालिकेत आली, 21ला आली, अद्याप त्यांचा विकास आराखडा झालेला नाही. त्यामुळे प्रचंड असे नागरिक प्रश्न जे आहेत ते त्यांना भेडसावत आहेत आणि कुठलाही राजकीय पक्ष सत्तेत असलेला आणि विरोधी पक्षातला त्याच्यावर काही प्रभावी काम करताना दिसत नाही. त्याच्यामुळं खरं तर त्या नागरिकांना त्यात रोज त्रासाला सामोरे जावं लागतं. खरं तर मला वाटतं नागरिकांपुढे एक नेहमी प्रश्न निर्माण येत असेल की आम्ही नक्की मतदान कुणाला करायचं, कुणाला केलं तरी शेवटी कुणीच काही करत नाही. म्हणजे जे आधी सत्तेत होते त्यांनी काय केलं नाही आणि ज्यांना सत्तेवर आणलं त्यांनी काय केलेलं नाही. त्यामुळे त्यांच्यापुढं मोठा गहन प्रश्न खऱ्या अर्थाने असणार आहे की आम्ही प्रत्येकाला संधी देऊन बघितली. काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती, काय झालं, अनेक उपनगरातले गावं आहेत, पुण्याची मेट्रो व्हायला 10 वर्ष आपली लागली. आता नवीन भाजपला सत्ता दिली, एकही किलोमीटरची नव्याने मेट्रो तयार झाली नाही. आता नव्याने मंजुरी झाल्या, तेवढाच काय विषय असेल. म्हणजे एकीकडं तुमचं शहर ज्या प्रचंड वेगाने वाढते त्याप्रमाणे तुम्हाला सोयी सुविधा देत नाही आहे आणि त्यामुळं हा विकासाचा गॅप निर्माण झाला आहे. आता आपला जो मूळ प्रश्न आहे की ते कुणाला मतदान करणार, तर मला वाटतं प्रत्येकाच्या आपापली काही गणितं आहेत. म्हणजे हे आहे की अजूनही जे काही ग्रामीण भाग आहे तिथं कुठेतरी काँग्रेस राष्ट्रवादीला फॉर आहे, त्यामुळे त्यांचेच तिथं नगरसेवक निवडून येतात. हडपसरला आत्ता विधानसभेत चेतन तुपे निवडून आले राष्ट्रवादीचे. इकडं वडगाव शहरीत सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र पवार गटाचेच हे निवडून आले. पण ह्या पठारे निवडून आले.
पठारे.
पण ह्या निवडणुकीतलं खरं तर राजकीय गणित नाही, कारण लाडकी बहीण योजना होती, त्याच्यामुळं काय कुणाला कोण काय फोर नाही. विधानसभेचा पॅटर्न महापालिकेला राहीलच अशी काही शक्यता नाही आहे. पण आता निवडणुकीत परत कुठला फंडा येतोय ते पाहणं महत्त्वाचं होईल. त्या फंड्याभोवतीच ती निवडणूक परत गुंडाळली जाऊ शकते किंवा जिंकून जाऊ शकते.